पुण्यातील वैष्णवी आत्महत्या प्रकरणात जालिंदर सुपेकर यांचं नाव समोर आलं आहे. निवृत्ती कराड या वकिलांनी यांनी गंभीर आरोप केला आहे की सुपेकर यांनी तब्बल 500 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. यामुळे या प्रकरणात मोठा गदारोळ झालेला आहे. या प्रकरणावर अकोल्याचे वकील समीर ठाकूर यांनी माहिती दिली आहे. त्यांच्यानुसार गायकवाड पितापुत्र सध्या अमरावती कारागृहात बंदी आहेत. 19 ऑगस्ट 2023 रोजी सुपेकर हे स्पेशल आयजी म्हणून अमरावती कारागृहात आले होते. त्यांनी विशेष कक्षात गायकवाड पितापुत्रांना भेटून खंडणीची मागणी केली, असा दावा याचिकेमध्ये करण्यात आला आहे. याचिकेमध्ये असेही नमूद आहे की जर खंडणी दिली नाही तर त्यांना कारागृहातच जीव गमवावा लागेल, असा इशारा दिला गेला होता. या आरोपाच्या पार्श्वभूमीवर सुपेकर यांनी आपली बाजू मांडत आरोप फेटाळले असले तरी अमरावती कारागृहातील 7 अधिकारी कर्मचारी निलंबित किंवा चौकशीत सापडले आहेत. पुण्याच्या एरवाडा जेलमध्ये गायकवाड पितापुत्रावर हल्ला झाल्याचे याचिकेमध्ये नमूद असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना अमरावतीत हलवण्यात आल्याचा उल्लेख आहे. याचिकेतील आरोपानुसार सुपेकर यांनी अमरावतीतील भेट दिल्यानंतर गायकवाडांनी आपल्या वकिलांना म्हणजेच निवृत्ती कराड यांना सर्व माहिती दिली. यानंतर कराड यांनी नागपूर उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यात पूर्ण घटनाक्रम आणि खंडणी प्रकारची माहिती दिली आहे. याचिकेत जेलमधील त्रास, खोट्या प्रकरणात अडकवणं, मारहाण, अमरावती कारागृहात पाठवण्यामागचं कारण आणि हे सगळं खंडणीसाठी कसं आखलेलं होतं याचा तपशील आहे. या प्रकरणात आता न्यायालयीन प्रक्रिया सुरू असून मोक्का कायद्याअंतर्गत सुनावणी देखील चालू आहे. या आरोपावर सुपेकर बाजू मांडत आहेत. पण समीर ठाकूर यांचं म्हणणं आहे की हे संपूर्ण प्रकरण गंभीर असून उच्चस्तरीय चौकशी होणं आवश्यक आहे. राज्य कारागृह विभागात अनेक प्रकारचे गैरप्रकार घडत आहेत. बदली, रेशन, इतर विषय आणि यावर झाडाझडती होणं गरजेचं आहे. शेवटी निवृत्ती कराड यांनी जालिंदर सुपेकर यांच्यावर खंडणीचा आरोप केल्यामुळे या प्रकरणात नवा वळण आलेला आहे. समीर ठाकूर यांनी देखील अनेक मुद्दे मांडले आहेत.